The Pachora People's Cooperative Bank Limited, Pachora. आज पाचोरा भडगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांचा बँकेच्या वतीने नागरी सत्कार व the Pachora People's Cooperative Bank Limited, Pachora मुख्यालयातील CDM cash deposit machine सेवा लोकार्पण सोहळा माननीय कार्यसम्राट आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच विविध संघटनांनी आमदार किशोर आप्पा पाटील यांची सलग तिसऱ्यांदा विधानसभेवर भरघोस मतांनी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी बँकेचे चेअरमॅन अतुल भाऊ संघवी, बँकेचे व्हाईस चेअरमॅन प्रशांत अग्रवाल, तसेच बँकेचे सर्व संचालक, तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष संजय भाऊ गोहिल, माजी उपनगराध्यक्ष शरद भाऊ पाटे, शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख अविनाश आबा कुडे, तसेच the Pachora People's Cooperative Bank लिमिटेडचे सभासद तसेच ग्राहक व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.